नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत रू. 4500 खात्यात आलेच नाही तर नेमकं काय करायचं आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. अनेक लाडक्या बहिणी फक्त कॉमेंट्स करून टाकत आहे की माझे पैसे मिळाले नाही, ते पैसे का मिळाले नाही, त्याची कारणे काय आहे आणि नेमकं काय केल्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा होईल, तर याची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास आता मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्यात 4500 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात 25 सप्टेंबरला 4500 रुपये जमा पण झालेले आहे. तर अद्याप अनेक महिलांच्या खात्यात हा निधी जमा झालेला नाही. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यात अद्याप तिसरा हप्ता जमा झाला नाही त्या महिलांनी नेमकं काय करायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. खरं तर ज्या महिलांच्या खात्यात अद्याप 4500 रुपये जमा झाले आहेत त्यांनी अर्जात भरलेला बँक तपशील एकदा तपासून बघावा. बँक तपशील जर योग्य असेल तर तो आधार लिंक आहे का हे देखील तपासून घ्या. जर बँक अकाउंट आधार नंबरशी लिंक नसेल तर तुमच्या खात्यात तिसरा हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे तुम्हाला तो लवकरात लवकर आधारशी जोडून घ्यावा लागेल, तरच तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक महिलांनी अर्जात नवऱ्यासह बँकेत जॉईंट असलेले अकाउंट नंबर भरले आहे. त्याच्या अगोदर महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं की महिला भगिनींनो, तुम्ही एक स्वतंत्र खातं या योजनेसाठी काढा, जॉईंट अकाउंटचा वापर करू नका. तरी पण अनेक महिला भगिनींनी ते ऐकलं नाही आणि जॉईंट अकाउंट असलेलं खात्याचा नंबरच त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे जॉईंट अकाउंट धारकांना पैसे येणार नाही किंवा त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्यामुळे अनेक लाडक्या बहिणींनी काय केलंय की आपल्या नवऱ्याचं जे काही बँकेत जॉईंट अकाउंट होतं, स्वतःचं आणि नवऱ्याचं जे काही जॉईंट बँक अकाउंट होतं, तर तेच या फॉर्ममध्ये फॉर्म भरताना तो अकाउंट नंबर टाकलेला आहे आणि त्यामुळे काय झालंय, जॉईंट अकाउंट नंबरवर हे पैसे जमा होत नाही. याबाबत महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं होतं. त्यामुळे महिला भगिनींनी स्वतःचं अकाउंट खोलणे गरजेचं होतं. जर स्वतःचं अकाउंट खोललं तरच त्या अकाउंटवर हे पैसे जमा होणार आहे आणि विशेष म्हणजे हे अकाउंट आधार नंबरशी लिंक असणे गरजेचे आहे.
दरम्यान सरकार 29 सप्टेंबर हा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात पाठवणार आहे. सरकारने तात्पुरत्या स्वरूपात 25 सप्टेंबर पासून पैसे पाठवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात 29 सप्टेंबर पर्यंत पैसे जमा होणार आहे. जर 29 सप्टेंबर पर्यंत तुमच्या खात्यात पैसे आले नाही तर महिलांना मोठा धक्का बसणार आहे. त्यामुळे तुमच्या खात्यात 29 सप्टेंबर पर्यंत सरकार मार्फत हे पैसे जमा केले जाणार आहे. परंतु जर 29 सप्टेंबरला ज्या महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही तर त्यांना मोठा धक्का बसणार आहे. या योजनेसाठी नेमक्या किती महिला पात्र ठरलेल्या आहेत ते बघूया आपण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जवळपास 2 कोटी 40 लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले. यामध्ये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या 1 कोटी 7 लाख महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला. तसेच 31 ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये कार्यक्रम झाला होता, त्यावेळी तब्बल 52 लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केलेला आहे, असं माननीय आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झालेले आहे त्या अर्जाची छाननी सुरू आहे. ती छाननी पूर्ण झाल्यानंतर मला खात्री आहे की 2 कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी पात्र ठरणार आहेत आणि आमचा प्रयत्न असा आहे की 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे, असं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर महिला भगिनींनो, अशा प्रकारे माननीय बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे, आम्हाला 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा आहे. तत्पूर्वी जे अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी होत्या, जर आपलं आधार नंबर हे बँक अकाउंटला लिंक नसेल तर लगेच बँक अकाउंटला ते लिंक करून घ्या. त्याचबरोबर दुसरी गोष्ट, जर आपलं जॉईंट अकाउंट असेल तर त्या जॉईंट अकाउंटवर या योजनेअंतर्गत पैसे जमा होऊ शकत नाही, तर यासाठी स्वतंत्र खाते ओपन करा, त्याला आधार लिंक करा आणि तरच त्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर या महत्त्वाच्या दोन गोष्टी होत्या की ज्या जर आपण केल्या तरच आपल्या खात्यावर हे 4500 रुपये जमा होतील आणि पुढच्या प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये जमा होत जाणार असल्याचं आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर महिला भगिनींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.